चला तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर काल बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की खूप उत्साह आहे की का बघण्यासाठी काय घेतलं कसं घेतलं.
हो.
तर एवढ्या काही वस्तू म्हणजे एवढ्या घेतलेल्या आहे आणि वाण काय म्हणजे बघितले.
वाण आहे ना बघितले, पण मग काही एवढे आवडले नाहीये. तर वाण अजून काही नाशिकमध्ये एवढे आले पण नव्हते. मग खास वाणासाठीच गेलो होतो आणि वाण न घेता दुसरी वस्तू घेऊन आलोय. आणि वाण पण घेणार आहे आणि त्याचं पण तुम्हाला सांगणार आहे काय घेणार आहे, कसं घेणार आहे. घेताना पण मी देवाला काम येईल अशीच वस्तू घेणार आहे, जी सगळ्या बायकांना मंदिरात देवाच्या काम येईल अशी वस्तू काहीतरी मी घेणार आहे. तर वाण बी तुम्हाला दाखवणार आहे घेतल्यावर कसे घेणार आहे, काय घेणार आहे.
तर आता हे ज्या काही वस्तू घेतल्या आहेत ते दाखवते. तर सगळ्यात
आणि सगळ्यात आवडीची वस्तू आज दाखवू आपण, कारण ती मला खूप आवडली आणि खूप मनात भरली अशी आणि इतकी छान आहे का तुम्हाला पण सगळ्यांना आवडणार आहे.
सगळ्यात आवडीची
तर प्रियंका वस्तू दाखव, किती छान आहे बघ, प्रियंकाच्या हाताने दाखवल. आणि वस्तू म्हणजे पाहिली तर डोळ्यातच खूप अशी भरली. जशी आम्ही 2-3 ठिकाणी भांडे बघितले असे, पण आम्हाला जी पहिल्यांदा आवडली तीच वस्तू आम्ही घेतली
हे बघा, हे असं पितळीचं घेतलेलं आहे. त्याचा आकार बघा किती सुंदर, त्यावरती झाकण पण आहे, ठोक्यांची डिझाईन आहे झाकणाला आणि असं काढू शकतो.
आणि मला तर खूप आवडलं.
कलई वगैरे करून भेटली आहे ना मम्मी?
हो, कलई पण करून भेटली. आणि झाकण जड खूप आहे, वजन खूप आहे, म्हणजे भांड्याला वजन खूप आहे.
कलई. आणि हे वजनावरच होतं ना, हे किती रुपयाला पडलं आपल्याला?
हो, वजन हे आम्हाला म्हणजे 3500ला सांगितलं होतं, पण आम्ही थोडं कमी जास्त कमी जास्त करून 3200ला घेतलंय. फायनली 3200ला पडलंय आम्हाला, 3200ला.
आणि बघू शकता ते बघा खूप जड आहे, हेवी आहे.
पण मग खूप जड खूप आहे, कारण मग आता ही वस्तू कशी आहे का भविष्यात आपण 25 वर्ष सुद्धा हिला आपण जसं तसं यूज करू शकतो. कारण माझ्या आजीच्या याच्यातले भांडे काही काही पितळाचे, ते पण अजून आता म्हणजे सौरभचे मुलं पोरं झाले तर ते राहणार आहे. त्याच्यामुळे ही वस्तू आता काय माहित किती दिवस टिकते, का अशी दणकट घेतलेली आहे.
आठवण पण असते पितळी वस्तू. आणि आता वहिनींची एखादी रेसिपी पण बघायला भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
हो, आठवण असते आपली. हो, नक्कीच बघायला भेटेल ह्या भांड्यामध्ये रेसिपी तर नक्कीच बघायला भेटेल. खूप छान आहे, मला तर खूप आवडलं.
आकार बघा किती सुंदर वाटतो ना, असा हंडीचा आकार आहे.
आणि असं हंडीचं मला खूप दिवसाचं घ्यायचं होतं. खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे म्हणजे.
बघा झाकण पण खूपच जड आहे त्याच्यावरच.
हो, आणि हे जे झाकण आहे ना ते पण म्हणजे बिना झाकणाचं पण मिळत होतं, पण मला झाकण पाहिजे होतं.
मी जवळून दाखवू का थोडंसं काही?
खूप सुंदर आहे बा.
कलई केलेली आहे खूप छान आणि साईडने सगळी अशी ठोक्यांची डिझाईन आहे.
हो, कलई केली आता भरपूर. आणि भरपूर त्यांच्या कमेंट होत्या ना आपल्याला पितळाच्या भाजी म्हणजे पितळाच्या वस्तूमध्ये भाजी बनवत जात आई.
हा, पितळाच्या वस्तूमध्ये भाज्या करा असं
आणि आता जास्त करून साक्षीची रेसिपी पण जास्त येणार आहे, त्याच्यामुळं साक्षीला तर खूप काम येणार आहे. आणि अजून आम्ही याच्यातले 2 छोटे घेणार आहे, ते पण हो सेट घेणार आहे आम्ही, सेट करणार आहे.
सेट करणार आहे.
ते पण घेतले तुम्हाला दाखवल कसे घेतले काय घेतले.
कसे आहे ग? छान आहे ना? तुम्हाला पण आवडतं का सांगा नक्की कमेंट करून.
मस्त आहे. हे 3200 रुपयाला घेतलं ना आपण.
हो, 3200 रुपयाला पडलं, शालीमारलाच घेतलेलं आहे.
दही म्हणजे ते भांडे बाजार असतो ना, तिथूनच घेतलेले आहे.
भांडे बाजारातून.
आणि हे पण तिथूनच घेतलेले आहे. हे आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये ना पाणी आणि फुलांनी भरून ठेवायचं बाहेर, म्हणजे चांगलं असतं असं शास्त्रानुसार असं बाहेर पाणी भरून ठेवायचं, म्हणजे घरामधले निगेटिव्हिटी, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, घरातले निगेटिव्ह बाहेरच जाते असं.
म्हणजे त्याचं काय आहे ताई, आता आपण जरी हे भरून ठेवलं ना, आता प्रियंकाने पण घेतलं ना, आम्ही पण घेतलंय.
हा.
आणि याच्यातलं काय आहे का, आपण जरी आपल्या दारापुढे भरून ठेवलं ना, एखादं फुल त्याच्यात टाकलं तर बाहेर बाहेर घरात जो येणारा पाहुणा आहे ना, त्याची नजर पहिले याच्यावरच जाते. म्हणजे त्याचे विचार सगळे याच्यात जातात आणि चांगले विचार येतात का खूप सुंदर फुल आहे बघ याने दारापुढं, म्हणजे चांगल्या विचाराने तो आपल्या घरात येतो. एवढं वैशिष्ट्य आहे. आणि मला खूप दिवसाची इच्छा होती, मी एका ठिकाणी बघितलं होतं आणि मग मी ते ऐकलं होतं ते शास्त्र, त्याच्यामुळे मला खूप दिवसाचं घ्यायचं होतं आणि काल मला ते भेटलं फायनली. पण मला खूप आवडलंय, घंगाळ्यासारखंच आहे असं छोटं.
साईडनी दोन कड्या आहे मस्त.
हो.
एक एक तिच्यासाठी घेतलं, एक माझ्यासाठी घेतलं आणि हे पण घेतले.
आणि काही नाही, ते फक्त 120 रुपयाला दिलंय त्यांनी आम्हाला.
हा.
ज्या ताईंना खरंच आवडलं असेल त्या ताईंनी नक्की घ्या, खूप छान असतं दारापुढं भरून ठेवायला आणि त्याच्यात एखादं छोटंसं फुल कोणतं तरी ठेवायला खूप सुंदर आहे आणि चांगलं असतं. रांगोळी वगैरे आपण, आणि माझ्या दारापुढं कंटिन्यू रांगोळी असते ना, तर एका कोपऱ्यात आपण उजव्या साईडला आपण हे भरू ठेवू शकतो.
120 रुपये प्राईज आहे याची. असे आम्ही दोन घेतले आणि हे थोडंसं मोठं घेतलं देवघरामध्ये मम्मीने.
हा, हे देवघरात ठेवलं.
हे बघा ठोक्यांचं आहे, साईडने सगळे ठोके आहे. हे किती रुपयाचं ग? 500 का?
आणि हे 550 रुपयाचं आहे.
हे 5 थोडंसं जड आहे आणि हे साईडने बघा त्याची थोडी डिझाईन वेगळी आहे, ठोक्याची आहे आणि थोडंसं मोठं आहे. मग हे मी देवघरामध्ये ठेवणार आहे.
आणि याचं पण वैशिष्ट्य काय माहितीये का, देवघरात आहे ना फायनली आले आले आपल्या देवांवर नजर नाही जाऊ कोणाची असं म्हणता. केंद्रात पण ऐकलेलं आहे का बाहेरून येताच आपल्या देव्हाऱ्यात नजर नाही गेली पाहिजे. तर त्याच्यासाठी जो आपण आपल्या देव्हाऱ्यात आपण हे भांड भरू तेव्हा पहिली नजर कोणाची पण याच्यावरच जाणार आहे. हे पण आपण फुलं टाकून आणि पाणी भरून ठेवणार आहे. कार्यक्रम काही असलं तर कंटिन्यू नाही ठेवणार, कधी कधी मंदिरात, कधी म्हणजे गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी तर ठेवील मी, मला जसं जमेल तसं. पण मग समजा कार्यक्रम वगैरे असले काही हळदी कुंकू काही कार्यक्रम सवासणी वगैरे, तर मी हे पण भरून आणि त्याच्यात फुलं टाकणार आहे. आणि त्याच्यात एक हे पण लावणार आहे मेणबत्ती, ती छान असते, ती पण छान दिसेल.
कॅन्डल असते ती छोटीशी.
ते हे पण पितळाचं आणलेलं आहे, खूप छान आहे आणि खूप जड आहे, वजनाला खूप जड आहे.
वजनावर होतं हे पण वाटतं.
हे पण वजनावर होतं, खूप छान आहे. 550 रुपये प्राइस आहे याची पण.
ते थोडेसे पातळ आहे, ते 120 रुपयाला छोटे पण आहे, ते थोडं जड पण आहे.
हो. हे ज्या ताईंना खरंच आवडलं असेल त्या ताईंनी काही नाही, 120 रुपयाचे भांड्या आपल्या भांड्याच्या दुकानात मिळून जातात, त्या त्यांनी खरंच घ्या आणि बघा तुम्ही आपल्या दारापुढं खूप छान दिसतं.
आणि
मला पण म्हणजे भरपूर दिवसाची इच्छा होती तर ते फायनली मला आज भेटलेलं आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडलंय. या म्हणजे सगळ्या वस्तू आवडीच्या झालेल्या आहेत, ज्या ज्या घेतल्या त्या खूप आवडीने घेतल्या मी.
आणि मला खूप आवडलंय.
आम्ही वाण घेण्यासाठी गेलो पण मग काही आवडणारी वस्तू बऱ्याच दिवसापासून घ्यायची इच्छा होती, त्या भेटल्या.
हो.
आणि हे आम्ही दोन रांगोळीचे साचे घेऊन आलोय, 20-20 का 15-15 रुपयाला आहे हे. 15 ना?
हो, 15-15 रुपयाला आहे.
15 15 रुपयाचे असे.
आपण ते शालीमारला सरळ खाली जातो ना, तर तिथंच रांगोळी आणि हे छापे खूप स्वस्त याच्यात मिळून जातात आणि खूप छान आहे त्यांच्याकडे क्वालिटी.
भरपूर प्रकारचे साचे आहे, पण म्हणजे आता दुकानाचं नाव काय आम्ही एवढं बघितलं नाही, पण शालीमारच्या खालचा रस्ता असतो ना, ते गाऊन वगैरे भेटतं त्याच्या खालूनच ना.
हो, त्याच्या खालून रस्ता आहे असा, तिथून म्हणजे त्याच्या सरळ जायचं आणि उतार आहे असा, तिथं दुकान आहे, कॉर्नरलाच दुकान आहे.
आणि आणि भरपूर साचे आहे मम्मीकडे. आता हे दोन पण घेऊन आली आहे. आणि बघा एक एक माझ्यासाठी आणि एक त्यांच्यासाठी.
एक आपण हत्तीचं बघितलं होतं का तू? मी ते बघितलं नाही, मी आहे ना नंतर तुझ्या हातात बघितलं, म्हटले ते हत्ती पण दारापुढं असे रांगोळी काढायला छान वाटलं असतं.
हत्तीचं होतं ना, राहायला चांगले राहते.
आणि एक कमळाचं फुल पुढच्या वेळेस गेल्यावर नक्की घेईल मी.
पुढच्या वेळेस गेलो का मग.
हत्ती पण घेईल याच्यात, ते पण खूप छान असतात.
आणि हे बघा, हे मोठं घेतलं म्हणजे छोटं घेतलेलं आहे दोन यांचं, याच्यामध्ये 6 वाट्यांचं पण होतं ना.
हो, छान आहे पण खोलून दाखव ना.
हळदी कुंकवाच्या दिवशी ना आपण म्हणजे याच्यात तिळगुळ वगैरे भरून ठेवू शकतो, देऊ शकतो आणि छान पण वाटेल ना असं. खूपच पॅकिंग केलंय का ते.
खोलू का एक? वाटीचा आकार बघा ना किती सुंदर आहे, किती छान आहे. जशा चांदीच्या वाटा आहे असं वाटत आहे, पण त्या चांदीच्या नाहीये, तो धातू वेगळाच आहे.
हे बघा, हे ट्रे पण किती चमकतंय काढल्यानंतर. ट्रे बघा किती सुंदर वाटतंय.
हे बघ, ज्या ताईंना हळदी कुंकासाठी पाहिजे असेल त्यांनी नक्की घ्या तिथून, खूप छान आहे.
आपण यामध्ये तिळगुळ बडीशोप भरून देऊ शकतो.
हे बघ.
आणि असं बायकांचं आपण फोटो काढायला बायकांना असं द्यायला पण छान वाटेल ना.
हो, म्हणजे प्रियंकाने एक घेतलं आणि आम्ही एक घेतलेलं आहे. तर कसं वाटलं सांगा, तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं.
एक
खूप सुंदर आहे आणि हो, 300 आणि फक्त 300 रुपयाचे आहे ताई.
म्हणजे परवडलं आहे ना 300च्या मानाने.
ज्या ताईंना पाहिजे असेल ना, ज्या नाशिकमध्ये राहत असेल तर शालीमारलाच हे दुकान आहे याचं पण स्पेशल, तर तिथं नक्की मिळून जाईल.
भांडे बाजारामध्येच आहे.
आणि 300, हो 300 रुपयाला. आणि ते दिसतं कसं आहे का ओरिजिनल असं वाटतं का चांदीमध्ये घेतलेलं आहे, पण ते चांदीचं नाहीये. बघा, चांदी सारखं दिसणार.
त्याचा धातू वेगळा आहे, चांदीसारखं दिसणार आहे 300 रुपयाला, पण छान आहे.
हो हो,
आणि असं म्हणजे किचकट पण नाहीये जास्त.
नाही दणकट आहे वाटी, खूप दणकट आहे आणि जाडजूड आहे. म्हणजे एकदम असं क्वालिटी आपण भरपूर वर्ष आपल्याला जाऊ शकतो आपण टिकवले तर. म्हणजे एकदा वस्तू आहे ना चांगली घेतली ना ती भरपूर वर्ष जाते. आणि मला तर खूप आवडलं असं, खूप छान आकार वगैरे पण खूप छान आहे. तिथं एक सायाचा पण ट्रे होता, पण बघू पुढच्या वेळी मी नक्की गेले तर घेईल मी, तो पण तुम्हाला दाखवल.
आता म्हटलं दोन यांचा वापरू बघू, म्हणजे ते कसं काळं वगैरे पडतं, पिवळं काही पडतं का नाही, पण छान आहे.
हो,
जसं आपण वापरू तसं सांगितलं की
पण त्यांनीच, हो नाही, पण त्यांनी सांगितलंय का काळा अजिबात पडणार नाही, जसं आहे तसंच राहील ते.
कोलगेटने थोडंसं घासायचं असं.
हो, आणि तुम्हाला वाटलं थोडंसं असं खराब झालं तर त्याला फक्त कोलगेट चोळायची आणि निघून जाईल म्हणे, बाकी साबण वगैरे लावायची पण गरज नाहीये. आणि चमक त्याची अशी ना अशीच राहील मग.
आणि हे बघा, हे मम्मीने घेतलेले आहे वहिनींच्या रेसिपीसाठी.
तर 50 रुपयाचं केळीचं पान. आपण असे उकडीचे मोदक करतो.
अहो हा, असं काही वस्तू केली का आपल्याला म्हणजे ना काही व्हायला लगेच आपल्या जवळपास तर काही केळीचं झाड राहत नाही, मग काम येतं असं.
हा, आणि आपण असं नैवेद्य वगैरे पण असं ठेवू शकतो.
ठेवू शकतो असं.
एखादी प्लेट असली ती पण आपण त्याच्यावर म्हणजे दाखवू शकतो ना. हे सईसाठी सॉक्स आणले, खूप लागतात सईला. 100 रुपयाचे ना ग हे तीन जोड.
हो, 100 रुपयाचे.
आणि हे आता सईचं बोरनान करायचंय ना, त्यासाठी छान अशी पतंग आणलेली आहे. तर तिथे सईचं नाव काढता येईल, त्याच्यात आहे स्टिकर वगैरे. ती बॅग नाही टाकली तुम्ही?
नाही नाही.
याची बॅग कुठे गेली? चला तर ही बोरनांची पतंग पण आणली. ही ना 120 रुपयाला पडली मला. इथं त्यांचे असे स्टिकर पण दिलेले आहे, तिथं सहीचं असं लिहू शकतो. म्हटले चला छान आहे आणि मस्त भेटली. तर एवढी सगळी काही खरेदी केली आहे. तुम्हाला कशी वाटली खरेदी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा सेट राहिला ना दाखवायचा.
आणि साक्षीसाठी सेट पण घेतलेला आहे. साक्षीसाठी सेट पण घेतलेला आहे.
हे बघा आता साक्षी बहिणींची पण रील वगैरे येईल, तुम्हाला शूट करणार आहे आता संक्रांत, त्यांची पहिली संक्रांत, तर छान असं शूट करणार आहे.
नक्कीच बघा.
आणि ब्लॅक साडीवर हे हलवाईचे दागिने वगैरे घालून खूप सुंदर वाटते. आणि तो सेट आम्हाला किती रुपयाला ग?
हा आपल्याला आहे ना 550ला पडलेला आहे.
हो, पण खूप सुंदर आहे बघा, त्याच्यामधले वस्तू किती छान आहे. 700 रुपये सांगितले होते, पण कमी जास्त करून देतात असं. खूप छान आहे बघा. कमर बेल्ट आहे, बिंदी आहे, पोत आहे, हे झुमके आलेले आहे, मोठा हार आहे, बांगड्या आहे, इथं नथ आहे. खूप छान हा सेट आहे. 500-550 रुपयाला बसला आम्हाला. आणि हे धाग्यामध्ये विणलेले आहे ना, त्यामुळे छान आहे.
छान आहे.
कारण चिकवले कधी कधी सेट घातल्यानंतर पडून जातात.
हा, पडून जातात आहे ना.
आणि छान भेटलं आम्हाला सगळे काही वस्तू. एवढी आमची सगळी काही खरेदी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ आवडलाच असेल सगळ्या ताईंना खरेदी, प्राईस पण सांगितले आम्ही सगळ्या ताईंना, म्हणजे प्राईस जाणून घ्यायची असते, कारण आपण गेलो की आपल्याला परवडलं पाहिजे असं. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला सगळ्यांना बाय बाय.